नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचे लाडके दोन नंदी बिंदोडचा बादशाह मथुर आणि घाट गाजवणारा बकासूर, दोन्हीसुद्धा मित्रांनो महाराष्ट्राचे लाडके नंदी आहेत. आणि हे नंदी नक्की कोणत्या मैदानात पळणार ही आपल्या सर्वांना आतुरता असते. तर मागच्याच मैदानामध्ये बकासूरने फायनलचा गुलाल घेतला, तर मथुरचा थोडा मित्रांनो सुट्टीला आपण बघितलंच थोडासा पाय पुढं असल्यामुळे निकाल भेटला नव्हता. परंतु आत्ता मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार? तुफान असा स्पीड लागला होता बादलला आणि मथुरला, परंतु थोडा बॅड लक होता. तर ह्या दोन्ही नंदींचं नियोजन नक्की कसं आहे मित्रांनो, उद्या 26 ऑगस्ट भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान दोस्ती केसरी मैदान चोराडे येथे संपन्न होणार. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. क्वार्टर फायनलला देखील चांगले बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक बघताय 81,000 रुपये, द्वितीय क्रमांक 51,000, तसेच क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक 7,777, द्वितीय क्रमांक 6,777 आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगले आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मथुर आता समीर भैया नेर यांच्याकडेच आहे, समीर भैयांकडेच मथुर आहे, त्याच्यामुळे मथुरचा त्या दिवशी एकच फेरा झाला होता. उद्याच्या मैदानात मथुर पाळण्याची दाट शक्यता आहे. परंतु बकासूरबद्दल अपडेट काय तर मित्रांनो, बकासूर कालच पळाला आहे, त्याच्यामुळे जर नियोजन झालं असलं तर बकासूर उद्या येईल, नाहीतर आपल्याला बकासूर थोडा 4-5 दिवसाच्या आरामानंतर दिसेल. परंतु असं वाटतं की उद्यासुद्धा बकासूर आपल्या पळताना दिसेल. जेवढा दाट पळतो तेवढा टॉप पळतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.